एवढा एवढा उंचावर सेल्फी घेत आहे, कॅमेऱ्याची स्टिक छोटी करना. चला मित्रांनो, आपण जाऊया
गणपती मंदिर.
गणपती कड्यावरचा गणपती बाप्पा. आमच्याकडे कड्यावरचा गणपतीचा जो मंदिर आहे तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये तर काय पूर्ण भारतातच फेमस आहे. गणपतीचे असे बोलतात की गणपती बाप्पांनी स्वतःनी समुद्रामधून येऊन 5 पावले स्वतः चालत येऊन 5व्या पावलावरती तिथेच ते स्थायिक झाले आणि तिथेच एवढा सुंदर असं मंदिर आहे. तर त्याचंच आपण दर्शन करायला जाऊया. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ करा आणि बघा आम्ही काय मज्जा करतो ते, काय धमाल करतो ते. नमस्कार.
हाय गाईज, आम्ही चाललो आज कड्यावरच्या गणपतीवर आणि light house light हाईस आला, लाईट हाईस आला तोंडात, light house.
Light house light house light house
पान खाल्लाय ना, पान खाल्लाय.
जे की लाईट हाऊस सगळ्यात सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात नॅचरल जे आपलं व्ह्यू आहे त्या व्ह्यूला आपण चाललोय बघण्याकरिता. तर गाईज तुम्ही बघा.
आपण
जाईल. हा, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना.
खतरनाक आहे हा.
हवा हवाला हवाला बोलत होतो. उंच कर
कड्यावरच्या गणपतीला जाताना नंतर एक मंदिर लागतो बजरंगबलीचा. छान मंदिर आहे हे. हे बघा, याला जातो.
देवीचा होता.
आता आपण 2च मिनिटात पोहोचणार आहोत गणपती बाप्पाच्या दर्शनाला.
आला आता गणपती बाप्पांच्या मंदिरासाठी आलेला आहे गणपती बाप्पांचं मंदिर.
आता बघा छान असा व्ह्यू बघा आणि तो बघा,
वा, तो व्हाईट कलरचा दिसतच आहे.
हा बघा थोडासा
पाच पंचमुखी आहे ना? पाच मंदिर आहे बाप्पांचं.
गणपती बाप्पाचं मंदिर आहे.
गणपती बाप्पा
बॅक साईड आहे, पण तुम्हाला आम्ही दाखवू फ्रंट साईड.
फ्रंट साईज दाखवतो.
हे बघा छान असं,
तारू तू साहेब, तो तारू
हे बघा आम्ही निघालो. व्ह्यू बघा छान आहे. हे बघा भाऊ लोक गाडी घेऊन आता उतरत आहेत, गाडी पार्किंग करायला गेलेत,
पाहिजे सिस्टीम. चला गणपती बाप्पाच्या मंदिरात आता गणपती बाप्पाचं मंदिर बघूया. फोटोशूट अलाउड नाहीये मला वाटतं,
तरी पण ट्राय करू आम्ही.
काय करूया आपण
आता आम्ही चाललो आहे.
गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी.
हे बघा जे वृद्ध वगैरे कोण आहेत, व्हीलचेअर वगैरे ज्यांना चालता येत नाही त्यांच्यासाठी ही सुविधा आहे, डायरेक्ट जाऊ शकतो.
हा व्हीलचेअरचे मार्ग.
तो बघा मंदिर बॅक साईडला छान मंदिर आहे. हे बघा भाऊ लोक माझे.
वडाचं झाड बघ किती
हे बघा झाड बघा, झाडाला पारंब्या पण छान आलेत वडाच्या. त्याच्यानंतर हा बघा आमचा काड्यावरचा गणपती मंदिर खूप छान आहे.
दुकानं पण बघा, खाणे
हे बघा एंट्री, खूप छान अशी एंट्री आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा छान एंट्री आहे.
आतमध्ये कॅमेरा अलाउड
हे बघा इथं चपला वगैरे काढण्यासाठी सुविधा आहे, तुम्ही काढून जाऊ शकता. हे बघा त्याच्यानंतर आता आम्ही चाललोय आतमध्ये. हे बघा छान आहे. आतमध्ये एंट्री केल्यानंतर स्वच्छ पाय वगैरे धुवून जायचे. हे बघा पाण्याची सुविधा आहे. त्याच्यानंतर हे पहा गणपती बाप्पाचं मंदिर, खूप छान असं गार्डन सजवलेलं आहे.
स्मार्ट गार्डन आहे.
हे बघा खूप छान आहे, व्ह्यू पण एकदम छान आहे, मन एकदम प्रसन्न होऊन जातो इथे आल्यानंतर. हे बघा चला आता दर्शनाला दाखवूया.
चला दर्शन.
हो मग ओरिजिनल आहे, खूप छान सजवलं आहे गणपती बाप्पाच्या मंदिराला.
खूप छान, खूप छान. व्यंकटेश सारखं.
हो
आता अंजिर्ल्यामध्ये गणपतीच्या देवळात.
गणपती बाप्पा मोरया.
विचार
भारी सजवलं.
विचार हा.
हे बघा, आम्हाला मित्र भेटले आमचे लहानपणीचे. आम्ही मंदिरात आलो होतो, त्यानिमित्तानं आम्हाला दादा भेटला. मंदिरात आलो होतो. छान.
फोटो शिकतोय. बघू शकतो डायरेक्ट मंदिराला
ह्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो महादेवाचं मंदिर, छान आहे. या इकडे व्ह्यू पण बघा छान आहे. जाता जाता थोडासा वृंदावन दीपमाळ आहे, तुळशी वृंदावन आहे. त्यानंतर हे बघा महादेवाचं मंदिर.
शिवजींचा खूप छान मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया. मध्ये जा देवचा.
हे बघा छान पिंड आहे.
हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
प्राचीनकालीन मंदिर आहे हा, खूप छान आहे. वरती रचनाही बघू शकता. तुम्हाला विहीर दाखवतो होता, तलाव आहे मोठा.
खूप वर्षापूर्वीचा.
हे बघा इथे पण छान असं,
थांब इकडं पिक जा.
हे बघा छान गार्डन टाईप केलं आहे.
खूप छान छान आहे सर्व.
मंदिर बघा इथून छान असं मंदिर आहे.
हे बघा, त्याच्या अगोदर इथे तुम्ही बघू शकता हे फोटो वगैरे लावले आहेत. हे बघा, किती सालामध्ये काही झालं, काही चेंज झालं, ते सर्व लावलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण जाऊया. हे बघा,
एवढे
तुम्ही हे पहा, कासव आहे.
कडे दे, कडे दे. वाव, तुम्ही बघू शकता, बघा किती कासव आलेले आहेत.
त्याला आता खायला दे.
हे बघा कासव दिसत असेल.
कसं आहे ते?
त्यांना आता खायला पाहिजे.
हो.
पूर्ण तलाव आहे हा, खूप वर्षापूर्वीचा.
त्यांना खायला पाहिजे.
काय खातात ते?
काय पण
हे अक्षय महाराज.
तरी काय खातात? पीठ आपण देऊ ते पाव.
देखो देखो हा बघ, हा पूर्ण छान केला रे.
आम्ही चाललो गणपती बाप्पांचे पाय दर्शन घ्यायला.
हा पूर्ण अपडेट केलेला आहे, पहिला नव्हता.
हो, हे बघा, खूप अपडेट झालाय. आम्ही आलो तेव्हा हे पत्रे वगैरे काहीच नव्हतं.
पत्रे वगैरे शेड काय नव्हती,
खूप वर्षानंतर आलोय आम्ही.
तो पूर्ण अपडेट झालेला आहे. टिपाच एकदम वरता आमचा, आम्ही तो चालतो का होता रफी टिपा. आपण
अरे से हाय यार.
नॅचरल जो नजारा आहे बघू शकता.
हनुमानचा निर्माण कवदाचाही
हा बजरंग बलीचा मंदिर आहे बघा, खूप जुना आणि खूप बघा छोटासा मंदिर आहे, झेंडा लावलाय.
आणि त्याच्यानंतर तुम्ही इथून जर व्ह्यूची मजा घ्याल तर खूप सुंदर आहे. हे बघा, खूप छान व्ह्यू आहे. ते बघा, तुम्हाला गणपती बाप्पाचा पाऊल दिसत असेल. चला.
वा, खतरनाक यार. तर पहिल्या त्या पायाचं दर्शन करूया. तर चला आता आपण गणपती बाप्पांच्या पायांचं पहिलं दर्शन करूया, त्याच्यानंतर आपण तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो.
खाली देऊळ आहे का?
हो,
गणपती बाप्पाच्या पाऊल चांगले कातलामध्येच आहे.
गणपती बाप्पाचे पाऊल आहे, पहिले पाऊल म्हणतात.
त्याच्यानंतर तुम्ही हे बघा खालचा व्ह्यू, पूर्ण नारळी फुबळींच्या बागा आहेत आणि तिकडे लांब दिसतोय तो हरणाई किल्ला.
हां हां, मग दर्शन करताय ते दोघे. चला पटापट करा दर्शन गणपती बाप्पाचं. तर चला, गणपती बाप्पाचे दर्शन झालेले आहे. तर आता आपण थेट जाऊया लाईट हाऊसच्या इकडे. आणि लाईट हाऊस पण गणपती बाप्पाच्या मंदिराच्या बाजूलाच आहे, तर तिकडचं पण आपण दर्शन घेऊया. दर्शन म्हणजे एक नॅचरल आहे पूर्ण. तिकडे फोटोशूट, व्हिडिओ शूट वगैरे काढू शकतो. हे बघा, इकडे तुम्ही बघू शकता किती पहाडीसारखा इलाका आहे, एकदम घना. तर चला आपण आता लाईट हाऊसच्या इकडे भेटूया. किरणचा मित्र राहतो माहिती आहे ना?
हो, केकेचा
थोडा बाजूला घ्यायचा होता ना, चांगल्या मोठ्या भेटला तर जमायला.
ये देखिए गोवा का और कोकण का अरब सागर.
सुंदर
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर
सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
हा बघा छान,
हा आहे आपला अरबी समुद्र.
तू तर बोलू तूच बोलू नको, तुला मध्येच जाऊ असा लायचा भाऊ, लापाई लायचा भाऊ, दे जाऊ काय.
हा बघा छान व्ह्यू आहे, समुद्र बीच बघू शकता तुम्ही, इकडे फिरायलाही येऊ शकता बीचवर.
हा जोरात बोला, सागरला ग्लॅन्स करता हो. आला पाऊस आला,
हा बघा आता आम्हाला पाऊसही भेटलाय.
दिसतोय ना चांगला. रात्र झालेली आहे, कारण रात्र झालेली आहे, आम्हाला माहित नाही कसा दिसतोय. संध्याकाळ झालेली आहे, सॉरी रात्र नाही, 6:30 झालेले आहेत. समुद्र किनारा तुम्ही बघू शकता, अक्षरशः उंच समुद्र किनारा दाखवूया आपण.
डायरेक्ट टपाक.
बघा पाऊस पण चालू झालेला आहे खूप. हा चौकट झाला. बघा पाऊस आल्या कारणाने सगळ्या पळपळ करत आहेत, पळपळ म्हणजे एकदम पळपळ करत आहेत. हे बघा, हे बघा, वाव.
खाली चला तिथं.
हा हा
सागर, इथे चल, पाऊस नाही येणार हा. हा जाईल पाऊस.
हा जाऊया.
आणि
दाखव.
हा बघा इकडे व्ह्यू आहे छान असा.
आणि व्ह्यू तुम्ही बघू शकता, व्ह्यू एक नंबर आहे. हा बघा समुद्र. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आमचा लाईट हाऊस. फोटोशूट चालू ठेवलाय, फोटोशूट.
आलो यश सेकंड झाला या.
व्ह्यू वाव. पाऊस येतोय बारीक बारीक, खूप थंड लागतंय. लेन्सवर तुम्हाला दिसत असेल. हे बघा, छान असा व्ह्यू आहे.